Hallelujah, praise the Lord. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात सलाम. आणि ह्या मार्च महिन्यासाठी देवाने एक वचन मला दिलेलं आहे. ते वचन मला आज तुमच्याशी, त्या वचनातून तुमच्याशी बोलायचं आहे. आणि प्रियांनो, ह्या जगात मानवाला खूप बिकट कष्ट परमेश्वराने लावून दिलेले आहेत. उपदेशक पहिला अध्याय 12 वचनात ते वचन आहे. पण मला तुम्हाला सांगू द्या प्रियांनो, आणि त्याची सुरुवात मला उत्पत्तीच्या दुसऱ्या तिसऱ्या अध्यायात पाहायला मिळते. जेव्हा आदाम हव्वेने परमेश्वराच्या आज्ञेचा भंग केला तेव्हा ते बिकट कष्ट परमेश्वराने लावून दिले. आणि त्यामुळं मला देखील त्याचा अनुभव आला काही दिवसात पूर्वी, अजूनही येतं. आणि त्यामुळं मी तुमच्या पुढे येण्यास विलंब होत आहे. तरी देखील परमेश्वर त्यातून मला सांभाळत आहे, सावरत आहे. आणि त्या बिकट दास्यातून, बिकट कष्टातून तो माझा बचाव करत आहे, तो मला विसावा देत आहे. कारण की देवाचं वचनच आहे मत्तय 11:28, अहो कष्टी व भारभार जन हो, तुम्ही सर्व मजकडे या, म्हणजे मी तुला विसावा देईन. तर जे काही वचन मला दिलेलं आहे मार्च महिन्यासाठी ते आपण पाहूया. मार्क 16वा अध्याय आणि त्यातील 16वं वचन मी वाचतो. जो विश्वास धरतो व बाप्तिस्मा घेतो त्याला तारण होईल, जो विश्वास धरत नाही तो दंडास योग्य ठरेल. 17 वचन, आणि विश्वास धरणाऱ्यांबरोबर ही चिन्हे असत जातील, ते माझ्या नावाने भूते काढतील, नवनव्या भाषा बोलतील, सर्प उचलतील व कोणताही प्राणघातक पदार्थ त्यांना बाधणारच नाही. त्यांनी दुखणाऱ्यावर हात ठेवले म्हणजे ते बरे होतील. आणि मार्क 16वा अध्याय 17 आणि 18 वचन हे ह्या महिन्यासाठी देवाने दिलं आहे. हालेलुया. आणि मला तुम्हाला काय सांगायचं आहे की आपण विश्वास ठेवणारे आहोत, विश्वास धरून जीवन जगणारे आहोत. आणि हे विश्वास धरून जीवन जगताना जरी आपण ह्या जगामध्ये राहत आहोत, जरी बरेचसे कष्ट व्याप परमेश्वराने आपल्या मागे लावलेले आहे. काही व्याप परमेश्वराकडून असतात, काही संकट हे परमेश्वराकडून देखील असतात आणि काही संकट हे सैतानाकडून देखील असतात. असं नाही की प्रत्येक संकट हे सैतानापासूनच आहे, हे पण चुकीचं आहे, किंवा प्रत्येक दुःख, प्रत्येक कष्ट, प्रत्येक संकट हे देवापासूनच आहे, हे पण म्हणणं चुकीचं होईल. कधी कधी ते देवापासूनही असतं, कधी कधी ते सैतानापासूनही असतं. पण सैतानाला देखील जर तुम्हाला टच करायचं असेल तर प्रथम देवाची परमिशन घ्यावी लागते.
देवाच्या परवानगीशिवाय साधा तुमचा एक केस देखील नाश पावणार नाही. हालेलुया. आणि मला तुम्हाला काय सांगायचं आहे, मार्क 16 अध्याय आणि 17 आणि 18 वचनामध्ये इथं दिलेलं आहे की विश्वास धरणाऱ्यांसोबत, म्हणजे तुम्ही आम्ही, त्यांच्यासाठी हे वचन आहे, त्यांच्यासोबत काही चिन्हे असतील. काय चिन्हे असतील? ते माझ्या नावाने भूते काढतील, ते नवनव्या भाषा बोलतील, ते सर्प उचलतील, ते प्राणघातक पदार्थ प्यायले तरी बाधणार नाही, ते हात ठेवल्यामुळे दुखणं येत बरे होतील. हालेलुया. आणि मला तुम्हाला सांगायचं आहे, आज तुम्ही जर विश्वास ठेवत आहात, प्रभू विश्वास ठेवून जीवन जगत आहात, देवाच्या वचनाप्रमाणे आज्ञेप्रमाणे जीवन जगत आहात, पण जर ही चिन्हे तुमच्या जीवनात नसतील तर आज तुम्ही तुमच्या विश्वासाच्या जीवनाचं आत्मपरीक्षण करा. कारण की बायबल सांगतं की जर तुम्ही उभे आहात तर पडू नये म्हणून सांभाळा. आणि आपण आपल्या जीवनाचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक ईश्वर प्रेरित शास्त्रलेख हा सद्बोध, दोष दाखवणे, सुधारणूक, नीती शिक्षण 1 तीमथ्य 3 अध्याय 16 वचनानुसार उपयोगाचा आहे. त्यामुळेच देवभक्त पूर्ण होत असतो. आणि कदाचित ह्या वचनामुळे काही जण हे वचन पॉझिटिव्हली घेतील, पण बरेचसे जण हे वचन निगेटिव्हली देखील घेतील. पण हे मी बोलत नाही, हे देवाचं वचन बोलत आहे. कारण की विश्वासणाऱ्यासोबत ही चिन्हे असणार असं देवाचं वचन सांगत आहे. आणि प्रेषितांचे कृत्य 3 अध्यायमध्ये आपण पाहू शकतो. प्रेषितांचे कृत्य 3 अध्याय आणि पहिले 1 ते 10 वचनामध्ये आपण पाहू शकतो, तिथे एक घटना घडलेली आहे. पेत्र व योहान जेव्हा मंदिरात जात होते तेव्हा तिथे एक दरवाजाजवळ, एक सुंदर नामे दरवाजाजवळ एक जन्मापासून पांगळा व्यक्ती भीक मागायसाठी ठेवण्यात आलेला होता. आणि त्याला पेत्र व योहानांनी सांगितलं की उठ, येशूच्या नावाने चालू लाग, आणि तो उठून चालू लागला. आणि मला तुम्हाला काय सांगायचं, प्रेषित 2 अध्याय आणि 43वं वचन म्हणतं, तेव्हा प्रत्येक मनुष्याला भय प्राप्त झाले आणि प्रेषितांच्या हातून पुष्कळ अद्भुते व चिन्हे घडत होती. आणि प्रेषितांचे कृत्य 4 अध्याय आणि 13 वचन काय म्हणतं, तेव्हा पेत्र व योहान यांचे धैर्य पाहून पेत्र व योहान यांचे धैर्य पाहून हे अनक्षर व अज्ञानी इसम आहेत असे समजून त्यांनी आश्चर्य केले आणि हे येशूच्या सहवासात होते हे त्यांनी ओळखले. आणि 14वं वचन देखील वाचतो, तरी त्या बरे झालेल्या मनुष्यास त्याच्याजवळ उभे असलेले पाहून त्यांच्याने काही विरुद्ध बोलवेना. आणि ही जी काही घटना किंवा ही काही वचने मी तुम्हाला आता बायबलमधून सांगितलेली आहेत, त्यातून मला जी काही देवाने प्रेरणा दिलेली आहे की प्रभू येशू ख्रिस्त म्हणला, मी जी कृत्य करतो, जर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवत नाही ना, तर मी जी कृत्य करत आहेत ती पाहून तरी माझ्यावर विश्वास ठेवा. आणि जे माझ्यावर विश्वास ठेवत आहेत ते जे मी कृत्य जे करत आहेत त्याहून ती अधिक कृत्य करतील. हालेलुया. जेव्हा एका अंजिराच्या झाडाला प्रभू येशू ख्रिस्तांनी शाप दिला होता, त्याला फळ नव्हते म्हणून, तेव्हा ते वाळून गेलं होतं. तेव्हा प्रभू येशूंनी आपल्या शिष्यांना सांगितलं की तुम्ही जर डोंगराला उपटून समुद्रात टाकले जा असे म्हणाल तर तसे घडून येईल. आणि मी जे कृत्य करतोय त्यापेक्षा अधिक कृत्य तुम्ही करता. आणि प्रियांनो, आज तुम्हाला तुमच्या आत्मिक जीवनाची, विश्वासाच्या जीवनाची परीक्षा करणं भाग आहे. खरंच ह्या वचनानुसार परमेश्वर तुमच्या जीवनातून कार्याद्वारे, चिन्ह चमत्काराद्वारे किंवा घटनांद्वारे तो तुम्हाला पटवून देत आहे का की तो तुमच्या सोबत आहे? हालेलुया. हे वचन मला देखील लागू आहे. गेले 15 दिवस आमच्या इथं कॉमन लाईट बंद असल्यामुळे पाण्याची फार शॉर्टेज आहे आणि बाहेरनं पाणी आणावं लागतं आणि फार मी त्यामध्ये व्यस्त होतो आणि त्यामुळे परमेश्वरापासून थोडं सानिध्यापासून मी थोडा दूर गेलो गेले 15 दिवसात. पण तरी मी काल प्रार्थनेला गेलो आणि पश्चाताप हृदयाने प्रार्थना केली आणि देवाने पुन्हा मला एक वचन दिलं. हालेलुया. देव दयाळू आहे, देव दया करतो. हालेलुया. आपले तारण कृपेने झालेलं आहे प्रियांनो. आणि हे काय जे काय दान आहे ना, ते पण कृपेचा एक भाग आहे. यात आपला मोठेपणा काही नाही. देव जसं वचन देतो ते मी तुमच्याशी बोलतो. आणि इथं दिलेलं आहे, जेव्हा पेत्र व योहानांनी तो चमत्कार केला, तो चमत्कार पाहून आणि त्यांनी जे भाषण केलं ते पाहून त्यांनी ओळखलं की हे प्रभू येशूच्या सहवासात होते, हे प्रभू येशूवर विश्वास ठेवून आहेत आणि प्रभू येशू ख्रिस्त ह्यांच्याद्वारे कार्य करत आहे. तुम्हाला लोकांना सांगायची गरज नाही. तुमच्या जीवनात तुमच्याद्वारे जे कार्य घडेल, जे चमत्कार घडतील, जे चिन्ह घडतील, ते तुमच्याविषयी साक्ष देतील की तुम्ही कसे विश्वासणारे आहात, तुम्ही प्रभू येशूच्या सहवासात आहात की नाही. हालेलुया. तुम्हाला स्वतःहून सांगायची गरज नाही लाऊडस्पीकरवरती की मी पाळक आहे, मी या युनिव्हर्सिटीमधून इतक्या साली पाळकीय प्रशिक्षण घेतले आहे. तुम्हाला सांगायची गरज नाही.
कधी कित्येक सेवक असे आहेत की त्यांनी पाळकीय प्रशिक्षण घेतलं नाही पूर्ण वेळ, तरी देखील देवाने त्यांना पवित्र आत्म्याचं दान दिलेलं आहे, वचनाचं प्रकटीकरण दिलेलं आहे, संदेशाचं दान दिलेलं आहे, जरी त्यांनी पूर्ण पाळकीय प्रशिक्षण घेतलेलं नसलं तरी. हालेलुया. आणि कित्येक जणांनी पूर्ण पाळकीय प्रशिक्षण घेऊन सुद्धा त्यांनी पूर्णपणे सेवा केली नाही. अशी जिवंत उदाहरणं माझ्यासमोर आहेत, माझ्या आजूबाजूला आहेत, की ते पाळकीय प्रशिक्षण घेतलेलं असताना देखील ते कित्येक वर्ष सेवेपासून दूर होते किंवा त्यांनी सेवेला योग्य तो न्याय दिलेला नाही. मला कोणाचे दोष काढायचे नाही, पण जे काही देवाने प्रेरणा दिलेली आहे की तुम्हाला 10 वेळा सांगायची गरज नाही की मी ह्या कॉलेजमधून ह्या साली मी पाळकीय सेवा केलेली आहे, पाळकीय प्रशिक्षण घेतलेलं आहे, मी ह्या चर्चचा पाळक आहे. नाही, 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 नाही. तुम्ही काम करत जावा. जे काही देव तुम्हाला प्रेरणा देत आहे, जे देवाने तुम्हाला दान दिलेलं आहे, जे काही देवाने तुम्हाला सेवा दिलेली आहे, ज्या कामासाठी देवाने तुम्हाला निवडलेलं आहे, ते काम तुम्ही करत जा आणि तुमचे काम पाहून लोक म्हणतील परमेश्वर ह्याच्या सोबत आहे, परमेश्वर ह्याच्याद्वारे बोलत आहे. हालेलुया. प्रियानो, अब्रामाच्या जीवनाविषयी मला तुम्हाला सांगू द्या. अब्रामाच्या जीवनातून आपण पाहूया की अब्राम उत्पत्ती 21वा अध्याय आणि 22वा वचन, त्या सुमारास असे झाले की अबीमेलेख व त्याचा सेनापती पिकोल हे अब्रामास म्हणाले, जे काही तू करतोस त्या देव तुझ्या बरोबर आहे. हालेलुया. आणि अब्राम एका देशात उपळी म्हणून राहत होता आणि तिथं अबीमेलेख नावाचा एक राजा होता आणि त्याचा एक सेनापती, त्याचं नाव पिकोल असं आहे. आणि त्यांना दिसून आलं की अब्राहम जे काय करत आहे त्यामध्ये परमेश्वर त्यासोबत आहे. जे काय तो हाती घेत आहे तर परमेश्वर यश देत आहे. जे अनेक वर्षापासून पडलेल्या अवस्थेत आहे ती मोडलेली नगरे, मागच्या महिन्यात जे आशीर्वादाचं वचन मिळालं होतं ते माझे लोक पुन्हा बांधतील आणि मोडतोडीचा जीर्णोद्धार करणार असे तुझे नाव पडेल, हे मागच्या महिन्यात मला मिळालेलं वचन होतं फेब्रुवारी महिन्यासाठी आणि त्याचा अनुभव मी घेतलेला आहे आणि अनेकांनी घेतला असेल. आणि ह्या महिन्यासाठी जे वचन मिळालेलं आहे की तुम्ही जे काही कृत्य कराल, जे काही कृत्य तुमच्या हातून घडतील, तुमच्या जीवनात घडतील किंवा तुमच्याद्वारे घडतील, त्यावरून लोकांना समजून येईल की परमेश्वर तुमच्या सोबत आहे.
तुम्हाला स्वतःहून सांगायची गरज नाही, तुमचे कामं बोलतील. कारण की देवाचं वचन हे बोलण्यात नाही तर सामर्थ्यात आहे. देवाला कृती करण्यात आनंद आहे, नुसतं बोलण्यात नाही. जेव्हा तांबड्या समुद्राजवळ इस्रायल लोक आणि मोशे आला होता, तेव्हा मग परमेश्वर मोशेला म्हणाला, उठ, माझी प्रार्थना करीत काय बसलायस, उठ, आपली काठी उगार आणि तांबडा समुद्र दुभाग. आणि मग तांबडा समुद्र दुभागला आणि ते इस्रायल लोक तांबड्या समुद्राच्या पार गेले. आणि तुम्ही फक्त बोलत जाऊ नका, कृती करा. आणि तुमच्या कृत्यांद्वारे परमेश्वरचं गौरव होईल आणि लोकांना समजेल की परमेश्वर तुमच्या सोबत आहे, परमेश्वर तुमच्याद्वारे कार्य करत आहे. हालेलुया. ठीक आहे, मोठा व्याप लावून गेलेला आहे. ते उपदेशक पहिला अध्याय 12 वचन वाचूयाच आपण, कारण की त्यामुळं मला तुमच्या जवळ यायला जवळपास 15 दिवसाचा गॅप पडला. कारण की तो कशामुळे पडला तो पण पाहूया आपण. आणि तो माझ्या जीवनात नाही, अनेकांच्या जीवनात त्याचा अनुभव येत असेल. उपदेशक पहिला अध्याय आणि 12 वचन 13 वचन, ह्या भूतलावर उपदेशक पहिला अध्याय 12 वचन, मी उपदेशक यरूशलेमात इस्रायलचा राजा होतो. आणि 13 वचन, ह्या भूतलावर जे काही व्यापार चालले असतात त्याचा नीट शोध करून ज्ञानाच्या योगाने त्याचे रहस्य पाहण्याकडे मी आपले चित्त लावले. देवाने मनुष्याच्या मागे बिकट कष्ट लावून दिले आहे. आणि ह्या भूतलावर जी काही कामे चालत आहेत ती मी पाहिली आणि ते पाहून त्यांनी म्हणले की व्यर्थ व्यर्थ. आणि प्रियांनो, खरंच आपण हे जे काही करत आहोत पोटापाण्यासाठी, उपजीविकेसाठी, ते सर्व त्या राजाने म्हटलेलं आहे. जो फार ज्ञानी राजा होता दावीद पुत्र, आणि त्याच्या इतकं ज्ञान त्या काळात पृथ्वीवरती कुणालाही नव्हतं. आणि तो म्हणत आहे की जेव्हा मी हे सर्व पाहतोय तेव्हा ते सर्व व्यर्थ आहे. आणि देवाने मनुष्याच्या मागे बिकट कष्ट लावून दिलेले आहेत आणि त्याची सुरुवात उत्पत्ती तिसऱ्या अध्यायात झालेली आहे, पण तो विषय नाही आहे. पण हे सर्व कष्ट करत असताना जे काय आपण करू त्यात जर परमेश्वर तुमच्यासोबत असेल तर तुम्ही जे काही कष्ट कराल त्यामध्ये तुम्ही विजयी व्हाल. जे काही तुम्ही कष्ट कराल त्याचं फळ तुम्हाला मिळेल. तुमचे परिश्रम व्यर्थ जाणार नाहीत. पहिले करिंथ 15वा अध्याय आणि 58 वचन, कारण प्रभूमध्ये तुमचे श्रम व्यर्थ नाही, तुमच्या श्रमाचा मोबदला तुम्हाला मिळेल. आणि देवाचं वचन आहे की तुम्ही फक्त कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नका किंवा दुसऱ्याला सांगत बसू नका की मी असं आहे, मी तसं आहे, मी असं करतो, मी तसं करतो. नाही नाही नाही, तुमच्या कृत्यांद्वारे, तुमच्या कर्माद्वारे लोकांना पटू द्या की परमेश्वर तुमच्यासोबत आहे, तुम्ही विश्वासणारे आहात, प्रभू येशूच्या सहवासात आहात, प्रभू येशूच्या वचनामध्ये आहात. कारण की योहान 15 अध्यायामध्ये लिहिलेलं आहे, जो मजमध्ये राहतो, माझी वचने त्याच्यामध्ये राहतात, तो जे काही करेल, जो काही मागेल ते त्याला प्राप्त होईल, तो फळ देईल. आणि फळावरून आपण ओळखू. हालेलुया. तुम्हाला स्वतःहून सांगण्याची गरज नाही, स्वतःची पब्लिसिटी करत बसण्याची गरज नाही. नाही, स्वतःचा मोठेपणा स्वतः सांगण्याची गरज नाही. काही काहींना सवय असते, मी फार मोठा, माझ्यासारखा कुणीच नाही, मीच एकटा शहाणा, बाकी सगळे. पण तसं करू नका. हे वचन मला पण लागू आहे. कधी कधी मला पण तसा अची बाधा होते, पण ठीक आहे, तेव्हा तेव्हा देव मला एक फटका देतो. कारण की जो जो देवाचं वचन आहे, जो बाप, जो पिता आपल्या पुत्राला प्रेम करतो त्याला तो फटकेही मारतो, तो त्याला शिक्षाही देतो आणि तो त्याच्या चांगल्यासाठीही करतो. आणि त्याचा अनुभव मी गेले 15 दिवस अनुभवत आहे. आणि प्रियांनो, असं होतं कधी कधी देव शिक्षा देतो, फटके देतो, कष्ट लावून देतो, पण त्यातून देवाची इच्छा योजना वेगळीच असते. हालेलुया. जरी योसेफाला 2 वर्ष तुरुंगात राहावं लागलं, तरी जेव्हा तो तुरुंगातून बाहेर आला तेव्हा तो मिसरचा पंतप्रधान झाला. जरी दाविदाला 17 वर्ष, सॉरी 14 वर्ष रानातून, गुहातून, जंगलातून पळून लपून छपून राहावं लागलं, तरी देखील जेव्हा तो त्यातून बाहेर पडला तेव्हा तो इस्रायलचा राजा म्हणून बाहेर पडला. आणि जेव्हा प्रभू येशूला सर्व वधस्तंभाचं सहन करावं लागलं, तेव्हा तो वधस्तंभातून जेव्हा पुनरुत्थित झाला तेव्हा तो फक्त यहुद्यांचा राजा नव्हता, तर तो राजांचा राजा व प्रभूंचा प्रभू बनला होता आणि स्वर्ग व पृथ्वी यांचा सर्व अधिकारी तो बनला होता. आणि मला तुम्हाला काय सांगायचं आहे, देवाचं वचन आज आलेलं आहे, मार्क 16 अध्याय 17 वचन, हालेलुया, उपदेश उत्पत्ती 21 अध्याय 22 वचन, की तुम्ही जी कर्मे कराल त्यातून लोक ओळखतील की हा विश्वासणारा आहे, हा प्रभू येशू ख्रिस्ताच्या सहवासात आहे, हा देवाच्या वचनानुसार जीवन जगत आहे. हालेलुया. तुम्हाला स्वतःला सांगण्याची गरज नाही, स्वतःची पब्लिसिटी स्वतः करण्याची गरज नाही. स्वमुखाने नव्हे तर इतरांनी तुमची प्रशंसा करावी. परमेश्वर या वचनाद्वारे तुम्हाला आशीर्वादित करो. God bless you. Amen.